शेतकऱ्यासाठी आता आनंदाची बातमी आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता बघा, नमो किसान योजनेचा सहावा हप्त्याची आता तारीख ही जाहीर झालेली आहे. कोणत्या तारखेला मिळणार? आता बघा, शेतकऱ्यासाठी खूपच आनंदाची बातमी आहे. आता बऱ्याच शेतकऱ्यांचे जे काय नमो किसान योजनाचे जे काय सहाव्या हप्त्या कधी येणार असे कमेंट्स येत होते आपल्याला. यामुळे आता बघा, राज्यातील तमाम शेतकरी बांधव अगदी जे काय चिंतेप्रमाणे वाट पाहत आहेत आणि राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शेतकऱ्यासाठी काही सूचना दिलेल्या आहेत. आता शेतकरी मित्रांनो, कोणत्या सूचना दिलेल्या आपण पुढील बघणारच आहोत. तर आतापर्यंत तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, चॅनलला सबस्क्राईब करा. आता बघा शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांनी आतापर्यंत 5 हप्ते घेतलेले असतील आणि जे काय सहाव्या हप्त्याची वाट पाहत असतील तर त्यांना आता राज्य सरकारच्या माध्यमातून काही अटी आणि नियम लावण्यात आलेले आहे. कारण काही शेतकरी जे काय बाहेर राज्याचे आहेत, म्हणजेच जसे की UP, Bihar किंवा कर्नाटक. आता बघा, भरपूर जे राज्याचे आहे. आता बघा, बिहार किंवा कर्नाटक, मध्य प्रदेश असतील आणि आपल्या महाराष्ट्राच्या थोडीफार जमीन घेऊन ठेवलेली आहे, अशा शेतकऱ्यांना जे काय नमो शेतकरी योजनाचा जे काय हप्ता आहे ते मिळणार नाही, कारण तो आपल्या महाराष्ट्राचा रहिवासी पाहिजे. ठीक आहे, आपल्या जे काय तसेच शेतकऱ्यांचे बँक खाते जे काय आधार कार्डला लिंक असणे खूप गरजेचे आहे. आता बघा, तसेच त्या शेतकऱ्यांच्या मोबाईल नंबर आधारला लिंक असावा आणि तो PM किसान योजनाचे लाभार्थी असावा. तसेच ज्या शेतकऱ्याकडे गायरान किंवा देवाची जमीन आहे अशा शेतकऱ्यांना या योजनेचा कोणताही लाभ मिळणार नाही. आता बघा शेतकरी मित्रांनो, कारण की आता महाराष्ट्राच्या असणे गरजेचे आहे आणि ते देवाची जमीन असल्यामुळे त्यांना सुद्धा हे पैसे मिळणार नाही. आता शेतकरी मित्रांनो, पण आता नमोचे जे का सहावा हप्ता कधी जमा होणार यावर मुख्यमंत्री म्हणाले की सध्या महाराष्ट्राच्या अर्थसंकल्पना, लाडकी बहीण योजना आणि पीक विमा वाटप आणि इतर काही जे का कारणामुळे आम्ही शेतकऱ्याला जे का मानधन हप्ता देऊ शकलो नाही, यामुळे हप्ता सध्या रोखला गेलेला आहे. आता हेच हप्ता तुम्हाला आता बघा मित्रांनो, पण आता राज्यातील सर्व शेतकरी बांधवांना पुढील 4 ते 5 दिवसात म्हणजेच 31 मार्चपर्यंत सर्व शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये नमो शेतकरी योजनाचा हे सहावा हप्ता वर्ग केला जाईल, अशी माहिती राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलेली आहे. आता शेतकऱ्यांसाठी म्हणजेच की 31 मार्चपर्यंत शेतकऱ्यांच्या बँक अकाउंटवर जे काही नमो शेतकरी योजनेचा सहावा हप्ता हे जमा केला जाणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता तुमच्यासाठी खूप महत्त्वाची बातमी आणि आनंदाची बातमी आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशाच जर तुम्हाला इन्फॉर्मेशन पाहिजे असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.